मंडळी नमस्कार. आपण पाहत असलेल्या Man Maharashtracha न्यूज नेटवर्कमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. विरोधकांना चारी मुंड्या चीत करून तालुक्यासह राज्यातील विधानसभेच्या आखाड्यात मोठ्या रुबाबात सणसणीत चौकार मारणारे ग्रामीण विकास तथा पंचायत राज्यमंत्री माननीय श्री जयकुमार गोरे भाऊ यांचे विश्वासू शिलेदार आणि विरळी गावचे माजी लोकनियुक्त सरपंच, मानपूर्व भागातील एक डॅशिंग युवा नेतृत्व, युवकांचे आयडॉल माननीय श्री प्रशांतभाऊ गोरड यांची भारत देशातील सर्वात मोठ्या राजकीय पक्षाच्या म्हणजेच भारतीय जनता पक्षाच्या मंडल अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आल्यानं समर्थकांमध्ये आनंदी आनंद निर्माण झाला. या निमित्तानं माननीय गुलाब घुटुगडे, डॉक्टर प्रशांत घुटुगडे, वैभव गोरड, अविनाश गोरड, दादा गोरड, ज्ञानेश्वर गोरड, संदीप नलावडे, त्र्यंबक नलावडे, नारायण कटरे, जालिंदर गोरड, विष्णू गोरड, सदाशिव केंगार, विशाल जाधव आणि मित्रपरिवारासह परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर एकत्रित येत उत्साहाच्या वातावरणात माननीय प्रशांतभाऊ गोरड यांचा नागरी सत्कार समारंभ आयोजित केला होता. मंडळी, असं म्हणतात की भक्ती फक्त देवळापर्यंत पोहोचते, परंतु निष्ठा सर्वोत्तम पदापर्यंत पोहोचवते. एक सच्चा सामाजिक कार्यकर्ता गटतट सोडून जाती धर्माच्या पलीकडे जाऊन फक्त समाज कल्याणासाठी काम करतो, त्याच्या पाठीशी सदैव गाव उभा असतो, याचं सर्वोत्तम उदाहरण आज विरळी गावात पाहायला मिळतंय. मंडळी, गत 6 महिन्यांपूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणात लक्षवेधी ठरलेल्या माण विधानसभा निवडणुकीत भाजपच्या विरोधात कुकुडवाड गटात अनेक दिग्गज नेते मंडळी असताना भल्या भल्यांची झोप उडवून केवळ प्रशांतभाऊ गोरड यासारख्या मोजक्याच परंतु विश्वासू शिलेदारांच्या मदतीनं ग्रामीण विकास मंत्री माननीय श्री जयकुमार गोरेभाऊंनी हजारोंचं लीड घेतल्याचं वास्तव आहे. शैक्षणिक उठावातून गावच्या कापूसवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला जिल्ह्यासह महाराष्ट्रात आदर्श स्थान मिळवून देण्यासह वृक्ष लागवड, स्मशानभूमी आणि नुकतंच भूमिपूजन झालेले धुळोबा गार्डन, अनेक रस्ते व सभामंडप अशी अनेक लोकहितवादी सामाजिक कामं केल्यानंच प्रशांतभाऊ गोरड यांची भारतीय जनता पक्षाच्या मंडल अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. यापुढेही लोकांना विश्वासात घेऊन मोठ्या ताकदीनं मंत्री जयकुमार गोरे भाऊंसह भारतीय जनता पक्षाबरोबर राहून शेवटच्या घटकापर्यंत विकास पोहोचवण्यासाठी जनहितार्थ काम करणार असल्याचं प्रशांतभाऊ गोरड यांनी सांगितलंय. या प्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य भाजपचे शिवाजीराव शिंदे, श्री बाळासाहेब माने, वळईचे सरपंच बबनराव कळेल, सामाजिक कार्यकर्ते श्री जाधव गुरुजी, सुखदेव लाडे, श्री बापूतात्या नलावडे, शिवाजी गोरड, दादा सावकार, नाना घाटवाले, बाळासाहेब कटरे, सुधीर कुलकर्णी, सय्यद शिकलगार, रघुनाथ गोरड, विजय केंगार, अशोक पडळकर, आबासू घुटुगडे, बापूशेठ घुटुगडे, विनोद शिंगाडे, पांडुरंग गोरड, भोपाल भंडारे, मारुती महाराज नलावडे, भिकन गोरड, विशाल काशीद सर यांच्यासह जानुबाई पतसंस्था गणेश नागरी पतसंस्था विकास सेवा सोसायटीचे संचालक मंडळासह लाडेवाडी गंजी मंडळाने कार्यक्रमाची शोभा वाढवली. या प्रसंगी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. धन्यवाद. Man Maharashtracha न्यूज नेटवर्कसह संपादक सिद्धार्थ सरतापे सर. मंडळी, या चॅनलवर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.